नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. झी मराठी प्रत्येक मालिकेतून प्रेक्षकांसाठी नवीन आशय घेऊन येत असतो. अशीच एका नवीन आशयाची मालिका प्रेक्षकांच्या भेटीला झी मराठी घेऊन येत आहे. झी मराठीवर तुला जपणार आहे ही रहस्यमय मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता या मालिकेबद्दल महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या मालिकेत मुख्य अभिनेत्री म्हणून कोण दिसणार हे जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. या मालिकेचा प्रोमो शेअर केला तेव्हा मालिकेतील कास्ट गुलदस्त्यातच ठेवण्यात आले होते. मात्र आता या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव समोर आलं आहे. एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकात काम करणारी अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर झी मराठीच्या आगामी तुला जपणार आहे या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारणार आहे. याआधी प्रतीक्षाने सोनी मराठी जीवाची होती या काहिली, अंतरपाट या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकारली होती. तुला जपणार आहे ही मालिका अत्यंत हॉरर असून या मालिकेसाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, आपण तुला जपणार आहे ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.